आपण पाहत आहात बंदी मातरम न्यूज शिंदे फोटो मी तुमच्याच कडून ऐकते मला नाही मी तुमच्याच कडून ऐकते आज तुम्ही देशमुख कुटुंबियांची भेट केली गावकऱ्यांची चर्चा केली गावकऱ्यांचं काय म्हणणं आलं आणि तुम्ही काय आश्वासन दिलं मी आश्वासन देण्यासाठी मी आले नाही मी आधार आणि साथ देण्यासाठी आले होते आणि मी पूर्ण ताकदीने आम्ही सगळे माणुसकीच्या नात्याने या कुटुंबाबरोबर आम्ही उभे आहोत आणि महाराष्ट्रात कुठल्याही कुटुंबावर अन्याय झाला तर ता माणूस किचनाने ताकदीने आम्ही त्यांच्याबरोबर उभं राहणार आहोत आणि आधीही राहिलेलो आहोत त्यामुळे आज ह्या हत्या प्रकरणाची पारदर्शकपणे ही इन्क्वायरी झाली पाहिजे पहिला मुद्दा म्हणजे ह्या त्यांना ज्यांनी हत्या केली त्यांना फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टमधून झाली पाहिजे आणि त्याचबरोबर खंडणी ज्यांनी मागितली किंवा ज्यांनी त्यांना मदत केली अशा सगळ्यांची इन्क्वायरी करून त्यांना ईडी सीबीआय लागलं पाहिजे आणि कारण काय देशाचा कायदा येतो आणि सीडीआर सगळ्यांचे फोन CDR, सगला सत्या हे सीडीआर सगळ्या महाराष्ट्राला सत्य हे बाहेर आलं पाहिजे आणि जे कृष्णा आंधळे मिसिंग आहेत गेले दोन महिने झाले ते सापडलेच पाहिजेत असं कसं होईल की माणूस नुसता गायब झाला असं शक्य तरी आहे का ताई शिवसेनेला सुरक्षा देण्यात आली होती गुवाहाटीला असताना गुवाहाटीवर काढून घेणार याची काय माहिती समजतोय शिवसेना नाराज आहे याच्यातलं काय माहिती नाही आज मी देशमुख कुटुंब आणि मुंडे कुटुंब या दोघांना मी भेटायला इथे आले आणि दोन्ही कुटुंबाला न्याय देण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो भेटणार आहात मी माननीय मुख्यमंत्र्यांना कालच रिक्वेस्ट टाकलेली आहे की त्यांनी आज आणि उद्या आम्हाला सगळ्यांना वेळ द्यावा मी रिक्वेस्ट टाकलेली आहे अपेक्षा आम्ही वाट बघतोय की ते मी समजू शकते की ते व्यस्त असतील त्यामुळे त्यांच्या सोयीने ते जेव्हा कधी आज म्हणजे मी रिक्वेस्ट टाकलेली आहे वेळ मिळाली की मी तुम्हाला धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणार का सातत्यानं ती मागणी आम्हाला न्याय पाहिजे आणि त्या न्याय प्रक्रियेत कोणीही जर कोणालाही लपवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या माणसाला दूर केलं पाहिजे असा आमचा आद्रा जयंत पाटील हे मागच्या अनेक दिवसापासून दिसत नाही आहेत हल्ली त्यांचे विधान पण आम्ही पाहत नाही किंवा ऐकत नाही अशा मध्ये इस्लामपूर मध्ये एक कार्यक्रम होतो आणि ज्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी येतात स्वाभाविक आहे त्याची चर्चा तर होते परवाच्या दिवशी मी पण गडकरी साहेबांकडे गेले होते हा तुम्ही होत्या <laughs> त्याच्यानंतर मी मी त्याच्या आधी स्वतः अश्विनी वैष्णवांना तीन वेळा भेटून आले त्याच्यानंतर मी भूपेंदर पण भेटून आले ते साहेबांना पण भेटायला आले त्यामुळे जब आम्ही जबाबदार लोकप्रतिनिधी आहोत आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये संवाद हा असलाच पाहिजे हा आमचा आग्रह शिंदे म्हणतात की ते माहिती अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा